चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानामध्ये. एक सिंगल आली आहे. पहिला चेंडू इथे मात्र आपण पाहतोय रुळे रुळे टीम, दुसऱ्या बाजूला कळमगाव टीम पाहायला मिळते. यावेळेस बॅटच्या वरच्या कडेवरती घेतलेला चेंडू, क्षेत्ररक्षक आहे तैनात, काय ड्रॉप होईल? सिंगल सिंगल डबल मध्ये कन्वर्ट होईल. दोन धावा येतील, दोन धावा आल्या. Catches win the matches, take the catch win the match, लेलो कॅच जितो मॅच, छोडो कॅच हारो मॅच. एक सिंगल नंतर डबल, टोटल धावा आल्या त्या मात्र 3. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतोय, चांगल्या पद्धतीचा क्रिकेटचा क्लास आपण पाहतोय. 3 धावा धावफलकावरती. Excellent good delivery. यानंतर डॉट चेंडू आपण पाहतोय. 3 चेंडू आणि 3 धावा. इथे खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे, चूक होणार नाहीये. अमोल आहे चेंडू खाली, विकेटचं पतन येते आहे, विकेट मिळते. धावा झाल्या ते मात्र 3 विकेट मिळवल्या. पहिला चेंडू सिंगल, दुसरा 2, तिसरा डॉट, चौथ्या वरती विकेट. गणेश बाद होतोय, न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये. चेतनच्या माध्यमातून इथे मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल होईल. कळमगाव इथे आपण पाहतोय, कळमगाव आणि त्यानंतर आपण पाहू शकाल रुळे रुळे टीम मध्ये हे बॅटल रंगले. पावसाळी रबर बॉल हंगामाची ही टुर्नामेंट. तर नक्कीच आपण पाहतोय इथे मात्र धावा झाले ते मात्र 3 धावा धावफलकावरती. एक्सिलेंट, चांगल्या पद्धतीची गोलंदाजी. डॉट चेंडू पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती सिंगल, त्यानंतर 2, त्यानंतर कॅच ड्रॉप झाला, त्यानंतर आपण पाहतोय विकेट, त्यानंतर डॉट. मजा नाहीये. रुळे आणि कळमगाव बॅटिंग जबरदस्त होणं गरजेचं. आक्रमण केलं यावेळी, क्षेत्ररक्षक आहे, चूक झाली आहे, मिळतील 6, 6 धावा येतील. 6 धावे धावफलक सरसवलं 9 या अंकाबद्दी.
Rule Vaibhav Rule team चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहतोय. एंड ऑफ फर्स्ट ओव्हर, पहिल्या षटकाची सांगता धावा झाल्या ते मात्र 9 धावा. जबरदस्त फटका होता आणि कॅच देखील झाला असता. चेंडूला स्पर्श केला हातानं, परंतु त्यानंतर कॅच ड्रॉप होतोय. 6 मिळाल्या.
बॉलर
बॉलर नेम सचिन. सचिनच्या माध्यमातून इथे मात्र गोलंदाजी हाताळली जाते. धावा झाल्या ते मात्र 9 धावा, 9 रन्स. वाईड चेंडू, अतिरिक्त धावेल. धावा झाल्या त्या मात्र 10 धावा, 10 रन्स. आपण पाहतोय चांगल्या पद्धतीचं क्रिकेट. गणेश, अक्षय, चेतन. गणेश बाजूला आता अक्षय आणि चेतन ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. स्ट्राईक एंड मध्ये बॅटर आपण पाहू शकाल अक्षय. नॉन स्ट्राईक एंड मध्ये चेतन. सचिनचा चेंडू आक्रमण केले, किती धावा मिळतील पाहणं गरजेचं. आणि डिक्लेअर झोन मध्ये एक सिंगल येते. सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या त्या मात्र 11. यानंतरची मॅच असेल हातलोट आणि कुरोशी, दोन्ही टीमला सज्ज राहायचंय. इनिंग ब्रेक मध्ये टॉस होईल. हातलोट टीम आणि यंगस्टार कुरोशी दोन्ही टीमला सज्ज राहायचंय. यानंतरची मॅच होईल आपल्या दोन टीमच्या दरम्यान. धावा झाल्या त्या मात्र धाव फलकावरती 11 रन्स, 11 धावा. मिसफील्ड होते, एक सिंगल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नकार दिलाय. सिंगल आल्या, सिंगलच्या माध्यमातून धावसंख्या झाली ती मात्र 12 या अंकावरती. 12 रन्स, 12 धावा आल्या धावफलकावरती. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट. हाफ ट्रॅक चेंडू इथे मात्र खेळतोय मिड विकेट रिजनला. फिल्डिंग चांगली, एक सिंगल. सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या त्या 13. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील कंप्लीट होईल. 2 धावा आल्या, 2 धावांनी धावा झाल्या त्या 14 धावा. 1 रन शॉट, 13 धावा, 13 रन्स, 13 धावा, 13 रन्स.
13 रन्स आपण पाहतोय. 13 धावा धावफलकावरती आणि बॅट खेळण्याचा प्रयत्न. एक्सिलेंट गुड डिलिव्हरी, डॉट चेंडू.
13 धावा आहेत.
13 रन्स आपण पाहतोय. 13 धावा,
एक रन येते.
13 धावा धावफलकावरती. चांगली गोलंदाजी सचिनची. वाईड आला, त्यानंतर 3 सिंगल, त्यानंतर डॉट. एक्सिलेंट गुड. ओहो, वाईड चेंडू ऑफस्टिकच्या खूपच बाहेर. अतिरिक्त धाव येते आणि धावा झाल्या ते मात्र धावफलकावरती 14 धावा, 14 रन्स, 14 रन्स, 14 धावा, 14 धावा, 14 रन्स, 14 धावा, 14 रन्स आपण पाहतोय धावफलकावरती. दुसरं षटक मार्गक्रमण. 4 चेंडू झालेत अद्याप. आक्रमण करण्याचा प्रयत्न, एक सिंगल येईल, दुसऱ्या धाव्याचा प्रयत्न नाही आहे. धावा झाल्या त्या मात्र 15, 15 रन्स. षटक क्रमांक 2 मार्गक्रमण. धावा झाल्या त्या मात्र 15 धावा.
हा दुसऱ्या मोबाईलला खर्च केला आहे. तुझ्याच मोबाईलला ठेवलं होतं.
ओहो, इथे मात्र चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. बॅटर येईल बॅक टू पॅव्हेलियन. विकेटचे पतन. एंड ऑफ सेकंड ओव्हर. 2 षटकांची सांगता. धावा झाल्या त्या मात्र 15, 15 रन्स आपण पाहतोय. चांगल्या पद्धतीची गोलंदाजी पाहायला मिळाली सचिनची. आता मात्र षटक क्रमांक 3 कोण घेऊन येते हे देखील पाहणं गरजेचं. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये योगेश. 15 धावा, गोलंदाजी एंड वरती. न्यू गोलंदाज मैदानामध्ये अमोल आपण पाहतोय. 2 षटकं झाल्यात, धावा झाल्या ते मात्र धावफलकावरती 15 धावा, 15 रन्स आपण पाहतोय. अमोल तिसऱ्या षटकासाठी. यंगस्टर कुरोशी टीम आणि आतलो टीम सज्ज राहायचंय. इनिंग ब्रेक्स मध्ये नाणेफेक केली जाईल. यानंतरची मॅच हातलोट आणि यंगस्टार कुरोशी. इथे मात्र आपण पाहू शकाल डॉट चेंडू, पहिला चेंडू डॉट आलाय.
अमोल चांगली गोलंदाजी करतोय. फक्त 15 धावा झाल्यात आतापर्यंत. हाफ ट्रॅकर होता, क्षेत्ररक्षक आहे. What a catch, what a catch, what a catch. काय कॅच घेतलाय, जबरदस्त एफर्ट दिलाय, बॅलन्स केले, बॉडी बॅलन्स केली आहे. स्लिप झाला असता कंट्रोल केलं, स्वतःला आवरलं आणि 15 या धावसंख्येमध्ये आणखी एक विकेटचं पतन. पहिला डॉट, दुसरा wicket, 15 runs. New batter Namdev मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. 15 रन्स, 15 धावा धावफलकावरती. 2.2 चेंडूचा खेळ संपन्न झाला. आता 14 चेंडूचा खेळ संपन्न झालाय. धावा झाल्या त्या 15. 15 रन्स. नामदेव स्ट्रायकिंग मध्ये. इथं यष्ट्या उधळल्या, अड्डा उधळलाय. नामदेव येईल बॅक टू पॅव्हेलियन. विकेटचं पतन आपण पाहतोय. विकेट हॅट्रिकची नामी संधी अमोल याला. पहिला चेंडू डॉट, दुसऱ्यावरती विकेट, तिसऱ्यावरती विकेट. न्यू बॅटर मयूर मैदानाच्या आतमध्ये. चला मयूर फास्ट करा. मयूर जाईल बॅटिंग करण्यासाठी. धावा झाले ते मात्र 15. 3 चेंडू झालेत आतापर्यंत. पहिला डॉट, त्यानंतर विकेट, त्यानंतर विकेट. 3 चेंडू बॅलन्स. मजा नाही आहे ज्या मॅच मध्ये फाईट नाही आहे त्या मॅच मध्ये कॉमेंट्रीला देखील मजा नाही आहे. ज्या पद्धतीने गोलंदाजी होते, चांगली गोलंदाजी करतोय अमोल. आणखीन एक बॅटची कड, परंतु डिक्लेअर झोन मध्ये सिंगल येईल. सिंगलच्या माध्यमातून धावफलकावरती धावा झाल्या त्या 16, 16 रन्स. चला हातनोट टीमचा कॅप्टन आणि यंगस्टर कुरोशी टीमचा कॅप्टन आपण कॉमबॉक्स कडे यावं, जिथे नाणेफेक होईल. फुलटॉस, फुलटॉसला भिरकावलाय, परंतु किती धावा मिळतील पंच पाहत आहेत. डिक्लेअर झोन मध्ये एक सिंगल आणि धावा झाल्या त्या मात्र 17 धावा. एक चेंडू बॅलन्स या इनिंग्स मधला. हातलोट टीमचं कॅप्टन आणि यंगस्टर कुरोशी टीमचा कॅप्टन, आमचा आवाज आपल्यापर्यंत येत असेल प्लीज आपण या व्यासपीठाकडे. इनिंग ब्रेक मध्ये नाणेफेक होईल. हातलोट टीम, यंगस्टर कुरोशी टीमचा कॅप्टन आलाय. हातलोट टीमचा कॅप्टन या. धावा झाल्या त्या मात्र 17, 17 रन्स. नवीन देऊ दे. 17 धावा, 17 रन्स. टॉस होईल, एक चेंडू बॅलन्स आहे, लागलीच नाणेफेक केली जाईल.
शेवटचा चेंडू इथे मात्र आपण पाहतोय, एक सिंगल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील कंप्लीट. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावा इथे मात्र कंप्लीट. टॉस केला जातोय हातलोट आणि यंगस्टर कोरोची. टॉस जिंकलाय कोरोची टीम, आपला निर्णय कळवायचा आहे. फिल्डिंग यस आणि 2 धावा आल्या, 2 धावांनी धावा झाल्या त्या 19. 20 धावांचं लक्ष मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय जिंकण्यासाठी रुळे रुळे टीमला. चला फिल्डिंग लावून घ्या, विनंती असेल कळमगाव टीम आपण लगेच फिल्डिंग लावून घ्यायची आहे.
मी पण तमाशा मला काय नाही.
चिखली ते वरनं दापोली साईडला जाताना लेफ्ट साईडला लागतो आणि असं उतरून आतमध्ये जायचं.
हा तेच तेच.
एकदा गेलेलो 6 वर्षापूर्वी.
सूर्याला घेऊन गेलो, सूर्यान पाहिजे.
पाचशे शाळेत ना आता चान्स तुला फेमस झाला तर तुला टाइम भेटायचा नाही.
परत आपण तिघ जण गेलो, ती पिली. परत आता रोहित घेऊन गेले, ती पिली.
वय आहे ना तुझं आता, शनिवार रविवार जायचं, तुला टाइम भेटणार नाही.
संध्याकाळी नियोजन आहे.
तर 20 धावा इथे मात्र जमवायच्या आहेत त्या रुळे रुळे टीमला.
करू तुम्हाला पाण्याचं, पाऊस पण भरपूर आहे.
20 रन्स आपण पाहतोय गरज आहे. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहू शकाल, चांगल्या पद्धतीचा क्रिकेटचा क्लास आपल्याला पाहायला मिळतोय. एक्सिलेंट क्रिकेट आपण पाहतोय. विवेक आणि अमोल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. ही मॅच जशी संपेल तसं लागलीच कोरोची टीम 1 मिनिटामध्ये आपण फिल्डिंग लावून घ्यायची आहे. 20 रन्स आपण पाहतो, 20 धावांची आवश्यकता. पावसाळी रबर बॉल हंगामचा सीझन, पहिली स्पर्धा KSK क्रीडा प्रतिष्ठान अंतर्गत इथे आपण पाहतोय पहिली टुर्नामेंट आपण पाहतोय रबर बॉलचा हंगाम. इथे विवेक आणि अमोल स्ट्राईक एंड वरती अमोल.
आता नक्कीच 20 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी. 20 रन्स. आपण पाहतोय समोर अमोल आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू रुळे बरुळे टीम साठी बॅटिंग करतोय अमोल. हाफ ट्रॅकर चेंडू, इथे मात्र वाईड चेंडू आणि वॉर्निंग देखील मिळाली आहे. अतिरिक्त धावे ते एक धाव होते. 20 धावांचं लक्ष.
खरं चालेल.
पहिल्या चेंडूला उंची दिली, वाईड नंतरच्या रिव्हर्स कॅच घेण्याचा प्रयत्न, सिंगल, सिंगल डबल मध्ये कन्वर्ट होईल. 2 धावा नक्कीच मिळतील. तब्बल धावा झाल्या ते मात्र 3, 3 धावा धावफलकावरती. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट. 3 धावा
फॉर्ममध्ये गेलाय.
धावफलकावरती. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आतापर्यंत. आक्रमण करण्याचा प्रयत्न, परंतु किती धावा मिळतील? डिक्लेअर झोन मध्ये एक सिंगल येथे. धावा झाल्या त्या मात्र आपण जर पाहिल्या तर 4 धावा. अमोल फायर करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु डिक्लेअर झोन मध्ये एक सिंगल गेलाय. रबर बॉलचा हंगाम आपण पाहू शकाल. आक्रमण करण्याचा प्रयत्न, चेंडूला उंची दिली आहे, क्षेत्ररक्षक आहे, कॅच ड्रॉप होईल, सिंगल येते. सिंगलच्या माध्यमातून धावफलकावरती धावा झाल्या त्या मात्र 5 धावा, 5 रन्स. 20 धावांचं लक्ष, धावा झाल्या त्या 5. चांगली गोलंदाजी मी म्हणेन गणेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. 5 धावा झाल्यात आतापर्यंत.
काही पिचेस नाही.
5 रन्स, 5 धावा धावफलकावरती. आक्रमण करण्याचा प्रयत्न, परंतु सफल नाही आहे. सिंगल, सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या त्या मात्र 6 धावा, 6 रन्स, 6 धावा धावफलकावरती. एक्सिलेंट बॉलिंग, परंतु डिक्लेअर झोन मध्ये येईल एक सिंगल. सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या त्या मात्र 7 धावा, 7. चांगली गोलंदाजी मी म्हणेन गणेशच्या माध्यमातून केली जाते.
इथे डिक्लेअर झोनमध्ये आणखीन एक सिंगल येईल. सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या त्या पहिल्या षटकाच्या अंती 8. 8 धावा येतील धावफलकावरती. चला गोलंदाजाला येऊ द्या. चांगली गोलंदाजी, कॅच ड्रॉप झाली, त्यानंतर पूर्णतः कमबॅक केलाय गोलंदाज. सिंगल सिंगल देतोय विवेक सारखा फलंदाज, अमोल सारख्या फलंदाजाला सिंगल सिंगल मिळते. विवेक सेकंड वरती धावा झाल्या त्या मात्र 8 धावा. सेकंड षटक अक्षयच्या माध्यमातून आपण पाहतोय. अमोल आणि विवेक, आता मात्र विवेक सेकंड वरती. वाईड चेंडू, अतिरिक्त धावेल. धावा झाल्या त्या मात्र 9, 9 रन्स. आक्रमण केले, लॉंग हिट केलाय, मिळतील दिमागदार दमदार 6 धावा षटकार. इथे मात्र आपण पाहू शकाल धावा झाल्या त्या मात्र 15 धावा, 5 धाव्यांची गरज. या षटकामध्ये मॅच फिनिश होईल. 15 रन्स, 15 धावा. डाव्या स्टिकच्या बाहेर वाईड चेंडू, धावा झाल्या त्या मात्र 16. अक्षयवरती अटॅकिंग क्रिकेट दाखवलंय. 16 धावा आल्या धाव फलकावरती, 4 धावांची गरज विजयासाठी. आक्रमण केले आणखीन एक आणि मॅच विनिंग 6 धावा. षटकार येईल, सामना फिनिश होईल. सामना जिंकलाय रुळे रुळे टीमनं. जबरदस्त एफर्ट आपण पाहतोय. सगळ्या पद्धतीचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतंय. चांगली कामगिरी, धावा केल्या त्या 13, एक विकेट देखील मिळवलाय. विवेक ठरलाय सामनावीराचा मानकरी. एक षटक, एक विकेट आणि आता मात्र 3 चेंडू 13 धावा जमवले आपल्या बॅटनं. विवेक या आपण आपल्या ठिकाणी सामनावीराचा मेडल घेऊन जायचंय. मायक्रोफोनवरती देखील परावर्तन होईल आणि एक्सआर कुरोशी टीम एका बाजूला, एका बाजूला हातलोट चंदू गाडगे टीम आपण पाहू शकाल. जबरदस्त एफर्टवाली मॅच असेल. सकाळच्या सत्रामध्ये कट टू कट मॅच झाल्या, रफ अँड टफ मॅच झाल्या, बराबरीच्या मॅच झाल्या. दुपारच्या सत्रापासून वन साइड मॅच होत आहेत, मजा येत नाहीये कॉमेंट्रीला प्रेक्षकांना. परंतु आता ही मॅच.